मित्रांनो नमस्ते, मी Vishwasrao Galgate, director Norman Borlaug Agriculture India Private Limited. आज आपण अ, जामखेड येथील ढेपे कृषी सेवा केंद्राचे संचालक श्री महादेव ढेपे यांच्यासोबत आहोत. अ, महादेव ढेपे साहेब मागील दोन वर्षांपासून Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडची उत्पादनं विकतात. आपण त्यांना ह्या वर्षी आपलं नुकतंच लॉन्च झालेलं जे प्रॉडक्ट आहे डॉक्टर जी ग्रॅन्युअल, आपण त्यांना ग्रॅन्युअल विषयी ग्रॅन्युअल विषयी काही गप्पा मारणार आहोत. ढेपे साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मला सांगा, डॉक्टर जी ग्रॅन्युअल तुम्ही ह्या सीझनला विकायला चालू केलं, तुम्ही कोणकोणत्या पिकांना दिलेलं आहे?
हो हो. अं, जास्तीत जास्त कांदा, दुसरं काय नाही.
कांदा पिकाला दिलंय, रोपांपासून दिलं?
ऊस ऊस कांदा. रोप टाकता वेळेस.
बर, मला सांगा, अ, विशेष करून नर्सरीमध्ये रोप टाकल्यानंतर लोकांना मर होणे, अ, करपणे ह्या समस्या प्रचंड भेडसावतात.
हो हो.
डॉक्टर जी ग्रॅन्युअल वापरल्यानंतर तुम्हाला काय काय रिझल्ट आलेले आहेत?
ही वापरल्यामुळं पहिली मर थांबली.
मर थांबली,
हो. आणि पांढरी मुळीची वाढ भरपूर झाली आणि निरोगी रोपं, एकदम सुंदर रोपं निरोगी अं, जलमली आणि जास्तीत जास्त नव्वद पंच्याण्णव टक्के उगवण शक्ती जास्त झाली.
पांढरी मुळीची वाढ झाली, करपा आला का त्या रोपावर? पंच्याण्णव टक्के उगवण शक्ती चांगली आली.
उगवण शक्ती हो.
त्या रोपांवरती करपा आला का?
बिलकुल नाही, फवारणी एक सुद्धा नाही,
फवारणी एकही घेतली नाही शेतकऱ्यांनी.
एकही नाही.
मित्रांनो, हा फीडबॅक फार महत्वाचा फीडबॅक आहे की अ, रोपांना, कांद्याच्या रोपांना डॉक्टर जी ग्रॅन्युअल दिल्यानंतर अ, मुळांची वाढ चांगली तर झालीच, परंतु रोप निरोगी राहिला हा फार महत्वाचा फीडबॅक आहे.
भरपूर झाले. हो.
आपल्या डॉक्टर जी ग्रॅन्युअलमध्ये ह्युमिक आहे, प्रोटीन आहे, त्यानंतर मायक्रोरायझ आहे, मित्रबुरशी आणि सीवीड असल्यामुळं आ, आपण सर्वात ॲडव्हान्स फॉर्म्युला आपण डॉक्टर जी ग्रॅन्युअलमध्ये दिलेला आहे. मला एक सांगा, अ, शेतकऱ्यांना तुम्ही डॉक्टर जी ग्रॅन्युअल देताना खतासोबत दिलं होतं का प्लेन दिलं होतं?
नाही नाही, प्लेन दिलं.
खत काहीही दिलेलं नाही,
बिलकुल नाही. फक्त म- वापसीची माती घ्यायला सांगितली पाठीवर.
वापसेची माती घेतली, खत सिंगल सुपर फॉस्फेट किंवा इतर कोणतेही खत दिलं.
हो. आणि त्यात नाही नाही नाही, कसलंच नाही.
हा सुद्धा अजून एक महत्वाचा फीडबॅक आहे की ढेपे साहेबांनी डॉक्टर जी ग्रॅन्युअल देताना फक्त मातीत मिसळून टाकायला सांगितलं, त्यासोबत कसलंही खत दिलेलं नाहीये.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
खत दिलेलं नसल्यामुळं हा महत्वाचा आहे की कसलंही रसायन पिकांना गेलेलं नाहीये, फक्त खर्च वाचलेला आहे.
खर्च वाचला. खर्च वाचला.
मला एक सांगा, अं, ह्या वर्षी तुम्ही आतापर्यंत जवळपास वीस पेट्या विकलेल्या आहेत, पुढच्या सीझनला तुम्ही डॉक्टरजीचं काय प्लॅनिंग करताय?
हो हो हो. भर भरपूर विकणार, भरपूर विकणार.
तरी अंदाजे किती पेट्यांचं?
सत्तर ऐंशी पेटी विकणार, रिझल्ट असल्यामुळे विकणार.
मित्रांनो, रिझल्ट असल्यामुळे विकणार आहेत.
हो हो
मित्रांनो, अं, ढेपे साहेबांचं म्हणणं असं आहे की पुढच्या सीझनला सत्तर ते ऐंशी पेट्यांचं नियोजन ते करत आहेत. डॉक्टर जी ग्रॅन्युअल डॉक्टर जी ग्रॅन्युअल हे त्यांना त्यांना स- आतापर्यंत दिलेल्या प्रॉडक्टमध्ये सर्वात जास्त आवडलेलं प्रॉडक्ट आहे. इतर पण आपले प्रॉडक्ट जे आपण अ, आतापर्यंत लॉन्च केलेले आहेत, कांद्यामध्ये आपलं डॉक्टर जी लिक्विड असेल, सिक्युरा असेल, कर्दन यांचे रिझल्ट पण चांगलेले आहेत.
हो, आहे ना, आहे ना. एकदम एकदम तुफान.
परंतु बेसल डोस पासून जर ग्रॅन्युअल वापरलं शेतकऱ्यांनी आणि मध्ये पण एकदा अ, दुसऱ्या किंवा तिसऱ्या पाण्याला सिंगल सुपर फॉस्फेट सोबत दिलं डॉक्टर जी ग्रॅन्युअल, तर रिझल्ट अजून चांगले पद्धतीने येतात, कांदा पोसण्याला चांगला मदत होते.
जास्त मिळतो. कलर.
तुम्ही इतर कृषी सेवा केंद्र संचालकांना ग्रॅन्युअल विषयी काय सल्ला द्याल?
वापरा, शेतकऱ्यांचा फायदा आहे त्याच्यात. शेतकऱ्यांना दिलंच पाहिजे ते एकरी दोन बकेट दहा किलो दिलंच पाहिजे प्रत्येक शेतकरी.
एकरी दहा किलो देत आहे.
हो हो हो.
ओके मित्रांनो, हा पण फीडबॅक महत्वाचा आहे. एकरी दहा किलोचा डोस रेकमेंड करतायत ढेपे साहेब आणि प्रत्येक दुकानदाराने वापरावं.
हो
मग तुम्हाला काही दुकानदारांचे फोन येतील, त्यांना योग्य ते मार्गदर्शन करा.
हो करू करू.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. <laughs>